शंभू आमचा काय बघायला लागला, काय बघतय, काय लागलंय, गाणं लागलंय वी. शंभू बघा आमचा आता इथं उभारलेला आहे. दीदी तिथं बाहेर खेळते, ह्याला पण बाहेर जायचं असतंय म्हणून या असा टिपाय लावलेला आहे. तर बघा त्याचं काय काय करामती चाललेले आहेत. पोहे पडलेलं खायला, काय पोल ग आमचं, प्लेटीत दिलेलं राहिलं. हा लय करामती करतोय हा, काय त्याला बी बाहेर जायचं आहे. वरडा वरडी रडा रडी चालू असते त्याची. शंभू दीदी कुठं आहे? दीदी दीदी लागल्या तिथं बाहेर खेळायला. ए बाळा, ए शंभू, शंभू, शंभे, शंभू पोहे दिले खातोय का बघ. शंभू दीदी कुठं आहे? दीदी कुठं आहे? शंभू कुठं आहे बाळा? शंभू दीदी कुठं आहे? दीदी दीदी
दूध करायला लागलो.
दीदे
दूध करायला लागलो.
दुधू करायला लागलेस? बर बर.
मी पिणार आहे मी.
हा आज चला या इकडं. दादा शंभू पण बाहेर येतोय. शंभू, ए शंभू, काय करतय बाळ? लय असते आमच्या शंभूचं, सारखं बाहेर जायचं असतं. एकदा बाहेर सोडलं फराफरा आमासनी पण भराभरा चालता येत नाही, तेवढं फास्ट जातो. कट्टा उंच असल्यामुळं त्याला एकट्याला बाहेर सोडून चालत नाही. शंभू बसलाय दीदीची इथं वाट बघत. दीदी कशी खेळत्या, कशा करामती करायला लागत्यात, कशा आयडिया करायला लागत्यात आमच्या शंभूला बाहेर जाऊ नये म्हणून. हो गा,
इकडे भांडे दाखव इकडे.
हा असू दे. दिदे शंभू वाट बघतोय. दिदे ये ये म्हणाव दीदीला, ये म्हणाव दिदे, ये ये ग. शंभू बोलवतोय. शंभू, ए शंभू ये ग दिदे, ये ये, बघ कसं करतोय शंभू. ए इकडे बघ की, दीदी कुठं आहे? शंभू काय करतय बाळ माझं, काय करतय? खाली टाकायला लागले. हाय हाय, खायाचं राहिलं, खाली टाकायचं, खायचं राहिलं. वय वय खावा. काय आहे काय? खाऊ खाऊ. शंभू, ए शंभू काय करतय, काय करतय, काय करतय? खाऊ खातय. दीदी कुठं आहे? दीदी कुठं आहे? गेली गेली दीदी.
आता करामती चालू झाले बघा मंडळी. शा शंभूचं आमच्या लय लय चालू असते काय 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 काय. आता तिथं कडीच, आता कडीला हाताला लागतंय, रडारडी चालू आहे. हा होतंय की नाही कडी लागत्या, तसं नाही करायचं. पोहे खाते. दीदी आली बघ, त्या दीदी आली. दीदी ये दीदी, चला स्कूलचं टायमिंग झाले, चला चला आवरा आवरा
नाही नाही अजून नाही झालेलं.
झालंय.
नाही नाही अजून
बरं ये इकडे, बा इकडे काय सांगतो इकडे.
हे बघ भांडे अजून.
होय टायमिंग बघितलंस किती झाले.
होय अजून अजून भांड्या होते.
चला आवर, अर्धा तास राहिलाय आंघोळ करायचं.
अगं पाच मिनिटांना भांडे झाले की
चला शंभू, शंभूला पाठवूया का स्कूलला? तू राहा. शंभू आमचं सगळं ऐकतोय. पाय घातला ग आता बघू पाय. शंभू
हा माझं खाणं आहे.
मग चला आत या, चला
नाही अजून भांडवल आहे माझं काम आहे माझा.
असू दे, चला मग चला.
माझं काम आहे अजून.
Bye bye Shambhu, bye Shambhu, bye bye. तिरे परू इकडे. ए शंभूजी दीदी ये इकडं. Shambhu Bye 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 करा शंभू, बाय.
Bye bye.
शंभू इकडे बघ की, ए हा बघ की शंभू. काय चाललंय, डाव्या हाताने एकदा उजव्या हाताने एकदा, <laughs> दोन्ही हाताने चाललंय, दोन्ही हाताने नाचते नाचते कसं. शंभू गाणं कसं म्हणायचं? शंभो शंभो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आमचं शंभू बाप्पा गाणं म्हणत असलं की ते बी गाणं म्हणते आहे ना शंभू. शंभू इथं इथं बस रे मोरा, बाळ घालतय चारा, चारा खा पाणी पी. अतो काय झालं? अगो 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 ढकलायचं चालू आहे. हो हो <laughs> कार्टून उभा राहायला लागलाय तेव्हापासून लईच दमवतोय. चालू झालं आता व्यायाम. बसा उठ्या उठ्या बशा चालू आहेत, उठ्या बशा. काय करतय बाळ तोंडात? आ आता उठलं. <laughs> अबदारपणी बसते. ए दीदी चला बाय बाय.
मम्मी काम आहे.
हा बरं झालं.